आज आपण चाललो होतो इस्कॉन टेम्पल आणि आपल्याला गेला होता शाप्या. शाप्यासोबत गाडीवर बसून नीट निघालो होतो इस्कॉन टेम्पल आणि तिथे गेल्या गेल्या सगळ्यात पहिला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन बाहेर या म्हणलो होतो, पण आरती नाही चालू झाल्यामुळे परत बाहेर चालू आणि तिथं आता लगेच चोंक्या त्याने येऊन उभारल्यावरती शाप्या त्याला खवळालता, अबे केळ्या, त्याने वाट्ट्या दिला ना 10 दिवस पडशील तू, सरक साईडला. आणि थोड्या वेळानं आरती वगैरे चालू झाली म्हणून आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे केलं आणि दर्शन वगैरे करत झालं की बाहेरून फोटो वगैरे काढायला आणि ज्या आईला जाईल तिथं बालिश चाळी काढून स्वतःची इज्जत काढून घ्यायचं सवय लय घाण पडल्या पोरा. फोटो वगैरे काढत झाल्यावरती गाड्या वगैरे काढल्या आणि नीट निघालो होतो आब्याच्या घराकडे. त्याआधी त्याला फोन करून सांगितलं या लागलं म्हणून. आणि जहागीरदार लवड्याचं जाताना बी गाडीवरती बालिश चाळी करायला त्याला काय म्हणून रे, जायला कुणाला जन्मून कुणाला ताप देतात की अवघड आहे. आणि तिथनं ओंक्या पण गेला कुणाला तर भेटायला. मग आम्ही तिघेजण गाडीवरती बसून नीट निघालो आब्याच्या घराकडे. हे अँटिक लवड्याचं जिथं रस्ता दिसेल तिथनं गाडी घालायला आणि कधी नाही ते आब्या पण घराच्या बाहेरच लवकर आला आणि येताना पाणी आणला होता आणि पाणी आणून सगळ्यात पहिला शाप्याला दिलता. कोण आहे रे शाप्या?
माझ्या दगड आहे, माझ्या दगड आहे.
आणि उभारलेल्या जागी आब्या त्याच्या गाडीची बटणं बंद चालू बंद चालू करायला आणि त्यांना त्याला बघत बसला होता. आणि मागच्या व्लॉगमध्ये म्हणलो होतो की या केळ्याकडे आयफोन आहे म्हणून आज आयफोन आणलाय ते आणलाय. आणि ज्या आयला आयफोनचा कॅमेरा ओपन होण्यात झालं का बरोबर ना म्हणल्यावर हसायला, अरे हसू नको रे केळ्या, आयफोनचा कॅमेरा उघड म्हणल्यावर ते उघडला आणि ते पण दाण्याला लावला होता. कशामुळे कॅमेरा दाण्याला लावला?
ते जरा रागात.
पतंग उडवायला लागतंय मांजा आणि शाप्या मारला होताच गांजा. कोण आहे तू?
सूर्याचा अंश आहे बोल.
सूर्याचा अंश आहे.
हा, तो सूर्याचाच अंश आहे.
थोड्या वेळानं गांजा मास्टर पण निघाला होता त्या घराकडे आणि मी आणि आबा तिथेच बसला होता. आता तुम्ही व्लॉग आवडला असेल तर लाईक फॉलो तेवढं नक्की करा.